करण्या डबलवारी सामना. खरंच या ठिकाणी आल्यावर म्हणावंसं वाटतं, दगड पिचून कधी मैदान नाही झाला, दगड पिचून कधी मैदान नाही झाला, आणि या महाराष्ट्र नगर मित्र मंडळाला झुकवणारा अजून पैदा नाही झाला, अजून पैदा नाही झाला, अजून पैदा नाही झाला. लय भारी खरंच, इथल्या महिला वर्ग सुद्धा लय भारी. माझ्या दोघी जणी होत्या, फ्रेंड नाही म्हणून गेल्या, पण या महिला लगेच माझ्यासाठी धावून आल्या. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आल्याबद्दल तुमचे आभार. आज डोंबिवली शहरी आलो, करण्या डबलवारी सामना, किती उशीर करशील आता वा. जरा काळा वेळाचं बंधन पाळत जाओ. माका पण इला असतं, मी पण 1.5 तास भजन करून गेलो असतंय मगाशी, पण इथून मंडळावाल्यांचा आवाज आला की बुवा आवर्त घ्या, म्हणून बुवा मी आवर्त घेतलं. पण ह्या मंडळावाले थांबू दे आणि पोलीस येऊन उभे राहू दे, तर आपला करूचा काच करतला. माकड म्हणता माझाच लाल, तशी या बुवाची गत. पेटीच्या सुरात मृदुंगाच्या तालात रंगूया हरिभजनात, पेटीच्या सुरात मृदुंगाच्या तालात रंगूया हरिभजनात, बोलूया जय जय राम रामकृष्ण हरी, जय जय राम रामकृष्ण हरी, जय जय राम रामकृष्ण हरी, जय जय राम, बोलूया जय जय राम रामकृष्ण हरी, जय जय राम रामकृष्ण हरी, जय जय राम रामकृष्ण हरी, जय जय राम. आज डोंबिवली हरी आलो, किती उशीर करशील आता, पेटीच्या सुरात मृदुंगाच्या तालात रंगूया हरिभजनात, पेटीच्या सुरात मृदुंगाच्या तालात रंगूया हरिभजनात, बोलूया जय जय राम रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय राम रामकृष्ण हरी, जय जय राम, बोलूया जय जय राम रामकृष्ण हरी, जय जय राम रामकृष्ण हरी, जय जय राम रामकृष्ण हरी, जय जय राम. बघा, हे हरिनामच माणसाला शेवटपर्यंत तारून नेणार आहे. भूषण साई यांच्याकडून बहुमोल असं 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बघा, माणूस जन्माला आलं की त्याच्या वारशात भजन, मुलाचा वाढदिवस आला की वाढदिवसाला डबल बारी, आणि काय काय मध्ये मध्ये भजनच भजन. शेवटी जाताना सुद्धा माणसाच्या सोबत हरिनामच जाणार आहे. धन दौलत बंगला गाडी ऐश्वर्य, माझा माझा सगळा भरांतीचा वजा हयच रवतला. आणि हे हरिनाम शेवटपर्यंत आपल्या सोबत असणार आहे, हे लक्षात घ्या. तसं बघायला गेलं तर हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये नवनवीन गाणी येतात जातात, आपल्या मनामध्ये घर करून जातात. पण जुनं ते सोनं. लता दीदींची जर गाणी ऐकली तर मन अगदी प्रसन्न आणि शांत होतं. पण नवनवीन गाणी येतात ही फक्त तात्पुरती, नंतर त्याचा काही उपयोग नाही. मध्यंतरी असाच एक गाणं येला होता, शांताबाई. शांताबाई की चलने की आवाज सुनी है तुम लोगों ने? अटक मटक चन्नी तटक. तर तेवढ्या पुरता बरा वाटत होता. शांताबाई सगळ्यांका शांत करून गेली. मग गेली कांताबाई. शांता झाली, शालू झाली, मग बाई वाड्यावर या, वाड्यावर गेली, शान काढून जमनीत येऊ गेली. आता सगळंच बायका, सगळंच बायका म्हटल्यावर बाबूरावाक राग येतो, तो भडाकलो आणि या बायकांच्या मध्ये बाबूराव येलो. शांत झाली, शालू झाली, आता कोणाचं नाव, आला बाबूराव, आता आला बाबूराव. आणि ती दोघा जण शांता शालू त्याच्या बाजून नाचत असतात, तुम्ही बघितलं असतं बाबूरावचं गाणं. आता फेमस झाली आपली गौतमी पाटील, नाही का, पाटलाची, पाटलाच्या गाण्यावर फेमस. पण दुःख एवढ्याच गोष्टीचं होतं की आपले जे काही धार्मिक सण समारंभ आहेत, गणेशोत्सव असू दे, सत्यनारायणाची पूजा असू दे, अशा कार्यक्रमांना गौतमीचे शो कबूलती. ओ कार्यक्रम काय आणि शो कसले करतास? ज्या ठिकाणी भजन आहे, कीर्तन आहे, संतांचा अनमोल ठेवा आहे, त्या ठिकाणी आमका झोप येत, ऐकत कंटाळा येता. पण गौतमीची आदा बघून तिच्यावर किती जण फिदा, नजर पुरली नसती, हय जो शो असतो तो.
फक्त मला सांगण्याचा एकच उद्देश की आपला धर्म, आपली संस्कृती आपल्याला काय सांगते त्याला अनुसरूनच कार्यक्रम करावा. पण आता तिचा नाव इला, त्या ताईची ती कला नाचण्याची अदा झाली आहे. म्हणून गाणं म्हणते. आता बुवा काय म्हणाल, तिचा गाणं म्हणूची तुका गरज काय, तू म्हण. कशा गाण्यार फेमस झाली तर सांगते. आता लोकांची आवड असता म्हणून गातय, नाही तर हेका उलटा बोलायची कायमची सवय आहे बुवा. लाखात नंबर एकचा आमच्या गावचा हाय बैल जोडा, पाटलाचा हिजरे पाटलाचा, पाटलाचा बैलगाडा बैलगाडा त्यानं गोट्यात केला या राडा.
पाटलाचा बैलगाडा बैलगाडा त्याने घाटात केला या राडा. पाटलाचा बैलगाडा बैलगाडा त्याने घाटात केला या राडा. लाखात नंबर एकचा आमच्या गावचा आहे बैलजोडा. लाखात नंबर एकचा आमच्या गावचा आहे बैलजोडा. पाटलाचा बैलगाडा बैलगाडा त्याने घाटात केला या राडा. पाटलाचा बैलगाडा बैलगाडा त्याने घाटात केला या राडा. पाटलाचा बैलगाडा बैलगाडा त्याने घाटात केला या राडा.
ह्या गाण्यावर सगळं राडच करून टाकलं.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
बघा बुवा काय माका बोलला नाही, फक्त त्याचा याकच चालू होता. अभंग घेतला गजल घातल्या, अभंग घेतला गजल घातल्या, याकच तुणतुणा करून तसना वाजवी होता बुवा. माझ्या पर्यंत काही येऊक नाही.
पण असंच झालं, एका आजोबांनी बुवाला प्रश्न विचारला की म्हणे लग्न झालेल्या स्त्रिया आपल्या भांगात सिंदूर का भरतात? आता बुवा ज्ञानी, बुवाने एकदम सुंदर उत्तर दिले. बुवा काय म्हणाली, लग्न झालेल्या स्त्रिया भांगात सिंदूर भरतात. आजोबांनो तुमका काय सांगा, ह्या कलियुगीला, ह्या कलियुगात कोणाचं काय भरोसा नाही. त्याच्यामुळे सुंदर अशी पत्नी आपली जरी घरात असली आणि एखादं परपुरुष बाहेर पडलो तर वाटेन जाणाऱ्या एका तरी बाईवर त्याचा डोळो असता, तिरक्या नजरेन बघतलोच तो. सगळ्यांचं नाही सांगत हा, काय काय बिचारे लय चांगले आहेत. पण आपली भारतीय संस्कृती ही पुरुष प्रधान संस्कृती आहे बघा. पुरुषाची वचक असणारी संस्कृती. आता सगळा उलटाच झाला. काय रे काय गेलं पाणी लावाय चार भांडी वर जा आपली बैल सोडलो, काय राहिला नाही. सावित्रीबाई फुलेंनी त्यावेळी शेणाचा, दगडाचा, चिखलाचा मार सहन केला आणि आम्हा स्त्रियांना शिक्षणाची कवाडे उघडी करून दिली. नाहीतर स्त्रीला फक्त चूल आणि मूल एवढंच तिचं विश्व होतं. पण त्या माईमुळे तिला विसरून कधीच चालणार नाही. त्या माईमुळे आज स्त्री घडली. प्रत्येक पदावर आज स्त्रीने आपलं स्थान भूषवलेलं आहे. असं एकही पद नाही की जे स्त्री करू शकत नाही. खरंच त्या आईला सलाम माझा. पण एकच सांगेन, तुम्ही कितीही मोठे व्हा, कितीही मोठ्या पदावर जा, पण गर्व अहमपणा मात्र कधीच मनी आणू नका. तो ॲटिट्यूड घालवून टाका. इगो मनी नसावा, अंगी नसावा. जिच्या हाती पाण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. ज्याला स्त्री कळली त्यांचं भाग्य उजळलं. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. ज्याला स्त्री एक बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. आणि ज्याला स्त्री एक मैत्रीण प्रियसी म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला, राधेचा श्याम झाला. स्त्रीची महती अगाध. ज्या घरात स्त्री आहे तोपर्यंत ती सगळं सांभाळते. आम्ही म्हणतो हाऊस वाईफ काय करता घरात राहून, पण नुसता जेवण करूक जर बाहेरची बाई ठेवलास तर 10,000 पगार देऊचो लागता. भांडी कपडे धुवूक बाई ठेवलास तर 10,000 पगार देऊचो लागता. मग त्या घरात कायम राबणाऱ्या माऊलीचो पगार किती असा तो? ऑफिस मालक भारी आहे, हे विसरून चालणार नाही. त्या माऊलीची पण कदर केलीच पाहिजे. जेवढी कामवाली भारी, कामावर जाणारी स्त्री भारी, तेवढीच घरातली सुद्धा महिला तेवढीच भारी. ती सगळं सांभाळते म्हणून तुम्ही बाहेर पडतास ना.
पण मुंबईचं जीवन हे धक्काबुक्कीचं, दगदगीचं जीवन आहे. जोपर्यंत सकाळी कामावर बाहेर पडून गेलेला मनुष्य संध्याकाळी आपल्या घरात परत येत नाही, आपल्या घरट्यात परत येत नाही, तोपर्यंत आपला जीवात जीव नसतो. हे धक्काबुक्कीचं जीवन. आपण कुठून आलोय हो? आपल्या गावातूनच, आपल्या मायभूमीतूनच, आपली उराशी बाळगलेली स्वप्न साकार करण्यासाठीच आपण या मुंबईत आलो ना. वेगवेगळी स्वप्न, फ्लॅट घेईन, अमुक करेन, तमुक करेन, म्हणून आपण उराशी स्वप्न बाळगून या धावपळीच्या जगात प्रवेश करतो. तुम्हाला मुंबईकरांना सुद्धा माझा सलाम. तर सांगण्याचा उद्देश एकच, बुवा आजोबांनी विचारलंय, लग्न झालेल्या स्त्रिया सिंदूर का भरतात? तर बुवा म्हणाला, आजोबा सोपा, रस्त्याने जर एखादी सुंदर तरुणी जात असेल, रस्त्याने लग्न झालेली एखादी सुंदर तरुणी जात असेल तर परपुरुषाचा डोळा त्या स्त्रीवरती पडता कामा नये. किती सुंदर उत्तर दिलं बघा. रस्त्याने जर एखादी सुंदर तरुणी जात असेल तर त्या परपुरुषाचा डोळा त्या स्त्रीवरती असता कामा नये. जो डोळो ठेवणारो हा त्याका कळाक होया की ज्या भूमीवर आपली नजर असा, ज्या भूमीवर आपली नजर असा त्या भूमीचा भूमिपूजन अगोदरच झालेला, हय डोळो ठेवण्यात कायच अर्थ नाही. असं सुंदर असं बुवाने उत्तर सांगितलंय. कलियुग आहे, कलियुगाचा जमाना, काय होईल काय नाही काही सांगता येत नाही. म्हणून म्हणते अत्याचार वाढले, भ्रष्टाचार वाढले, टाळी एका हाताने नाही वाजत हो. धर्मांतरण, लव जिहाद, आपलीच मुलगी प्रेमाला बळी पडून धर्मांतरण करते आणि तिला ठेचून मारलं जाते, ही किती वाईट बाब आहे. आणि रस्त्याने ये जा करणारे सुद्धा मनुष्य तिला काढून घेऊ शकत नाही. अतिशय दुःखद बातमी आहे ही. आणि अशा कित्येक घटना रोज घडत असतात आणि ऐकायला मिळतात. पण या नराधमांना शिक्षा करण्याऐवजी तिथेच जर जाळून मारलं तर बरं होईल, पुन्हा या घटना उद्भवणार नाही असं मी म्हणेन. हे कधीतरी जेलमध्ये जाणार, कधीतरी सुटून येणार आणि परत त्याच करणार, त्याच्यापेक्षा हयत त्यांना ठेचून मारू होय. आता खरोखरच आई भवानीला अवतार घेण्याची गरज आहे, जे काही आम्ही ऐकतोय. पण टाळी एका हाताने वाजत नाही. आपली भारतीय माता ही विविध रंगांनी सृष्टीने नटलेली आहे. आपली सृष्टी हिरवीगार सृष्टी विविध रंगांनी, म्हणून आईची साडी, आईच्या डोक्यावर ठसठशीत कुंकू, हातभर बांगड्या आपल्याला पाहायला मिळतात. आता नाही टिकली तर टिकली, नाही तर हुकली, काही कपाटावर, काही नळात, काही बाथरूम मध्ये चिटकवलेले असत बाबा.
पण मी एक स्त्री आहे, माझ्या समोर सुद्धा महिला वर्ग बसलाय, मी त्यांची मान खाली जाईल किंवा त्यांना वाईट वाटेल असं सांगत नाहीये, पण आपला धर्म आपणच जपला पाहिजे माऊली. आपल्या मुलींना सुद्धा संस्कार शिकवले पाहिजेत. कितीही मुलगी मोठी होऊ दे, भाकरी भाजू घेऊकच होई, नाहीतर शिकलेली मुलगी ज्या मुलांना हवी त्यांका तरी जवान करू घेऊ होय. एकतर बायको बाहेर गेली तर यांनी तरी जवान करायचं, म्हणजे एकमेकांना साथ ही दिलीच पाहिजे. म्हणून काय म्हणते ऐका. आलाप मारून गायन करून दाखव कला तुझी रात, नको भजन करून विनोद सांगून घालवू तुझी गणात.
आलाप मारुनी गायन करुणी दाखव कला तुझी रात. नको भजन करुनी विनोद करुनी घालव तुझी अंगणात. आलाप मारुनी गायन करुनी दाखव कला तुझी रात. नको भजन करुनी विनोद सांगून घालव तुझी अंगणात.
हसली मोरणी वाट लावली या भजनाची,
हसली मोरणी वाट लावली या भजनाची. हसली मोरणी वाट लावली या भजनाची.
भेसळ करून टाकली त्या रागतालांची.
भेसळ करुनी टाकली त्या रंगतालाची. भेसळ करुनी टाकली त्या रंगतालाची.
असे 2020चे सामने म्हटले की बुवाबुवांचा झगडा आणि हरिनाम राहतं बाजूला, या भजनातला राम निघून जातो. पण थोडे जण संगीत ऐकायला आलेत, थोडे जण मनोरंजन ऐकायला आहेत आणि काही जण बुवा एकामेकावर कसे शालावतात ता बघू दिलेले आहेत. प्रत्येक प्रकारचे भाविक जण आलेले असतात आणि प्रत्येकांची मनं ही जपलीच पाहिजे. रवी बाळकृष्ण परब, मुक्काम पोस्ट बांदिवडे, परबवाडी यांच्याकडून बहुमोल असं 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आभारी आहे, धन्यवाद. श्रीदेवी भगवती पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ डोंबिवली यांच्याकडून बहुमोल असं 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आभारी आहे, धन्यवाद. ते मगाशी कोणतरी माऊली भेटायला आलेले, ते म्हणे दशावतारातलं काय हो बुवा करा, पण यात तरी गाणं म्हणा किंवा ढोलक मारा. तर मी प्रयत्न करते.